इकडे इकडे भाऊ विदाऊट वर्दीची गाडी कस का अडवली तू मशीन तुझ्या हातात दाखव इकडे खिशात घालू नको इकडे पळू नको पळू नको आता संतोष बागराकडे जातो ताण येऊ नको तुझं घेऊन कुठं पळतो रे का पळतोय विदाऊट विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली मौजे एल की विदाउट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का एका करता। का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ पळून आले काय दादा पळून काय आले म्हटलं नाही आले कॅमेरा माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ माझ्याकडे व्हिडिओ माझ्याकडे ना। तुम्हाला म्हणजे तुम्हाला परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना चालूच आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक डायरी चालू काय नाव काय तुमचं डायरी तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात लावायचा नाही अंक दूर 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 नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दी हो का बर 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 कुणीच अधिकारी नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला मग हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केसेस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आयडी कार्ड तुमचे काय पोस्ट आहे तुमचे पोस्ट तुमची पोस्ट दाखवा आयडी कार्ड दाखवा ड्रेसच आहे तुमचं आयडी कार्ड दाखवा आमच्या काय ड्रेसच आहे त्याला आधी आयडी कार्ड दाखवा तुम्ही विदाऊट वरिंग कसं काय तुम्ही गाडी थांबू शकता गाडी थांबवली नाही मग काय केलं मग इकडे आलो हा ही गाडी नाही थांबवली मग मग स्वतः मी थांबलो तुम्ही थांबले असं का बरं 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 बर बर असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाल्याला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली हो का हा करा ना दंड चेक करा देखे ले देखे ले ले तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगार वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकरा शोपथ तुझ्या तुझ्या लेकरा शोपत तुझ्या लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी आढळत तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ बरोबर ना तुझ्या देवा शपथ लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आल्या पाठवलं बरोबर त्यानंतर मशीन घेऊन आला आलं का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ आहे हा चालूय आता संतो दादा भांगराकडे जातो बरो का ठीक आहे काय यातून फोन करू आता दादाला येथून लावू लावू ग पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो लावतो इथंच येईल इथंच बोलवतो आता दादा